नमस्कार, तर आज मी तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीप कसा प्रज्वलित करायचा आहे तो सांगणार आहे आणि त्याचबरोबर मी याच्या पाठीमागचं तथ्य किंवा कथाही तुम्हाला सांगणार आहे. तर प्रथम मी एका प्लेटीमध्ये पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, त्यामध्ये थोडीशी हळद घालणार आहे आणि लक्षात ठेवायचं याच्यामध्ये तुम्ही मीठ टाकायचं नाहीये, हा बिना मिठाचा पीठ मळून घ्यायचे आहे. यमराजाने यमदूताला विचारले की ते इतका काळ प्राण्यांचा प्राण घेण्याचे दुःखदायक काम करत आहे. यमदूताने यमराजाला सांगितले की ते काम प्रामाणिकपणे करत आहे. तर त्याच्यापासून वाचण्यासाठी यमदूताने ही विनंती ऐकून यमराजाने प्राण्यांना अकाली मृत्यूपासून वाचवण्यासाठी धनत्रयोदशीला यमदीपदान करण्याचा उपाय सांगितला आहे. मनुष्य म्हणजे सुद्धा एक प्राणीच आहे. तर इथे पहा तुम्ही, मी पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आता मी त्याचा गोल दिवा करत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही त्याचा दिवा करून घ्यायचा आहे. चांगलं मस्त मळून घ्यायचं आहे पीठ, की तो दिवा कुठूनही तुटला किंवा फाटला नाही पाहिजे. आता मी वात लावण्यासाठी छान असं एक साईडला वाते लावण्यासाठी त्याचं मी दिव्याचं तोंड करून घेत आहे. तर अशा प्रकारे हा माझा दिवा तयार झालेला आहे. त्यानंतर दोन छोटे पिठाचे गोळे घ्यायचे आहे आणि त्याला दंडगोल आकाराचे दोन्ही साईडला करून ते आपण दिव्याच्या बाजूला ठेवायचे आहे. तर हे अशा प्रकारे मी करून घेत आहे. तर हे दोन्ही बाजूस मी करून घेतलेले आहे. तर हा अशा प्रकारे यमदीपदानाचा दिवा मी तयार केलेला आहे. तर त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. तर एक प्लेटीमध्ये आपण पान ठेवायचं आहे, खायचं पान किंवा त्याला आपण नागिलीचं पानसुद्धा म्हणतो. ते पान घेऊन आपण प्लेट व्यवस्थित लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्याच्या चारी बाजूनी गोल आकारामध्ये सर्वकडे त्याच्या फुलं ठेवायचे आहे. प्रत्येक जागी आपण फूल ठेवायचं आहे, व्यवस्थितपणे फूल ठेवायचं आहे. हे मी दिवा ठेवून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये मी गगनदीप तेल म्हणजे ते मी तिळाचं तेल वापरत आहे. तर मी त्याच्यामध्ये तिळाचं तेल टाकून घेणार आहे. जास्त दिवा भरायचा नाहीये, नॉर्मली आपल्याला जेवढा हवा आहे तेवढाच दिवा भरायचा आहे. जास्त भरला तर तो सांडणार आहे. त्याच्यानंतर आपण दंडगोल आकाराचे दोन जे पिठाचे गोळे बनवून घेतलेले आहेत ते दोन्ही साईडला आपण ठेवायचे आहेत. ते अशा प्रकारे तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर आपण दिव्यामध्ये वात लावायची आहे. वात एकदम व्यवस्थित लावायची, जरा छोटी काढायची आहे वात. त्याच्यानंतर आपण 1 रुपयाचा कॉईन त्याच्यामध्ये टाकणार आहोत.
आपण 1 रुपयाचा सिक्का टाकून झाल्यावर त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे दिव्याला. दिव्याला हळदी कुंकू लावून झाला की आपण त्याची वात व्यवस्थित करून फुलांना त्याचा पेट न घेणार याची काळजी घ्यायची आहे आणि आपण त्याचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यावरती आपण यमाचा मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्हाला यमदूताचा मंत्र येत नसेल तर आपण फक्त एवढंच म्हणायचं आहे की यमराजा, माझ्या कुटुंबाला, माझ्या परिवाराला अकाली मरणापासून आमचे तू संरक्षण कर. आमच्या घरामध्ये कोणाचाही अकाली मृत्यू झाला नाही पाहिजे. अशा प्रकारे हे यमदीपदान मी केलेलं आहे. आता हे दिवा काय करायचा आहे, आपण मुख्य द्वाराच्या दक्षिण दिशेला हा दिवा लावायचा आहे. लक्षात ठेवा, दक्षिण दिशेला हा दिवा ठेवायचा आहे, कारण ही यमाची दिशा आहे व त्याला आपण नमस्कार करायचा आहे. काही चुकलं असेल तर मला माफ कर असं बोलायचं आहे. आणि ही आपली धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदानाची पूजा संपन्न झाली आहे.